इथिक्स पाळले पाहिजेत, कल्चर चांगलं असलं पाहिजे. जे ऑलरेडी फर्स्ट जनरेशनचं असतंय तेच कल्चर घेऊन आपण पुढे जातोय का कल्चर चेंज करतोय, हे पण सेकंड जनरेशनला कळत नाही.
हं, हं.
अंबानींकडे पण second generation आलं, ओके, किंवा टाटांमध्ये पण ट्रान्झिशन होत राहतं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे टाटा ज्यावेळेस आले त्यावेळेस टाटांनी पहिल्यांदा फ्लोअरलाच काम केलं, म्हणजे जिथं गाड्या बनवत आहेत त्या लोकांबरोबर काम केलं, त्यांचे प्रॉब्लेम्स आणि हे सगळे त्यांना माहिती होते म्हणून ते वरपर्यंत जाऊ शकले.
हं, हं. बरोबर.
किंवा अंबानी जे काम करतायत तर त्यांच्या मुलांनी ज्यावेळेस कंपनी काढली त्यावेळेस त्यांना तो फ्री हँड दिला होता की हे जिओ तुम्ही चालवायचं. रेग्युलर कंपनीजमध्ये त्यांचा काय रोल आहे आजपर्यंत कळलेला नाही आपल्याला, मला पण माहित नाही, पण जिओ क्लिअरली त्यांनी हँडल केलेला विषय होता मुलांनी. तर अशा पद्धतीने थोडासा फ्री हँड देणं पण गरजेचं असतं, जे फर्स्ट जनरेशन करत नाही.
ओके.
आणि सेकंड जनरेशनचं असतं की माझ्या हातात सगळं आलं पाहिजे, पण राईट, आणि ते येण्यासाठी किंवा मला माझा स्पेस मिळत नाहीये तिथे, पण तो येण्यासाठी पहिल्यांदा तो तयार असला पाहिजे, तुला फायनान्शियल नॉलेज असलं पाहिजे, फायनान्स कसा वापरायचा ते कळलं पाहिजे.
सगळंच माझ्या हातात आलं पाहिजे. हं, हं, हं. बरोबर.